आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस.
तेच काम. या पुढे साहेब इकडं. एक मिनिट, एक मिनिट.
आज आमचे मित्र सुधाकर भाऊ कासार यांनी तळेगाव या ठिकाणी S M Kasar and associate या नावाने टॅक्स कन्सल्टन्सी ही फर्म तळेगावकर आणि परिसरातील लोकांच्या सुविधेसाठी सुरू केली आहे. आत्ताच आपल्या तालुक्याचे जायंट किलर आमदार अमोल भाऊ खताळ यांच्या शुभ हस्ते या फर्मचं या ठिकाणी उद्घाटन संपन्न झालेलं आहे. खरं बघितलं तर आता ग्रामीण भागात या सर्व गोष्टींचा एक फार लोकांना एक आवश्यकता आहे आणि त्या दृष्टीनं सुधाकर भाऊंनी हे चालू केलेलं आहे. त्यासाठी त्यांना आपल्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
साडेबाराला आम्ही.
हां, कापा.
आज आमच्या कासार परिवारातील सुधाकर मोहन कासार यांनी तळेगाव या ठिकाणी एक आज नवीन ऑफिसची या ठिकाणी ओपनिंग केलेली आहे आणि त्या ऑफिससाठी या ठिकाणी अनेक मान्यवरांनी येऊन शुभेच्छा दिल्या. पण मी माझ्या कासार परिवाराच्या वतीनं व आमचा पूर्ण परिवारा परिवाराच्या वतीने या ठिकाणी त्यांच्या जे या ठिकाणी
टॅक्स.
टॅक्स टॅक्स
टॅक्स कन्सल्टंट या ठिकाणी ऑफिसचं या ठिकाणी उद्घाटन झालं, त्यांचं यापुढे अशीच भरभराट होत राहो अशी मी महालक्ष्मी चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी या कासार परिवारातील सुधाकर सुधाकर कासार यांनी या टॅक्स कन्सल्टच्या ऑफिसच्या उद्घाटनाच्या निमित्तानं या ठिकाणी महालक्ष्मी माता देवस्थानच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. पुढील कार्यास त्यांना त्यांची अशीच भरभराटी होवो ही एक इच्छा करतो आणि.